1982 साली हा किल्ले दुर्गाडी, जो Kalyan चा ऐतिहासिक ठेवा आहे, येथील दुर्गा मातेची पूजा जी बंद करण्यात आली होती, ती माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब मीनाताई ठाकरे यांनी बंदी हुकूमवरून ती पूजा चालू केली. तरी पण त्यानंतर असं लक्षात आलं की बकरी ईद आणि दुसरी जी ईद असते त्याला मंदिर बंद ठेवलं जातं रमजान ईदला, आणि <clears throat> मंदिरची घंटा बांधली जाते, नगाऱ्यावरती पोलीस आडवे पडतात. ठीक आहे, हे सर्व करत असताना 3 वेळा नवरात्र आणि ईद एकत्र आली, तेव्हा कुठला इश्यू झाला नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाने उगाच हा बाऊ केलेला आहे आणि आमचा तो अधिकार आहे, हिंदूंचा पूजा करणं हा हिंदूंचा अधिकार आहे. आम्ही हे म्हणत नाही की त्यांना मुसलमानांना नमाजाला बंदी करा, पण त्यांचा चालू असताना एका धर्माला न्याय देतात आणि एका धर्माला बंदी आणतात, हे चुकीचं आहे, साफ चुकीचं आहे. जरी आम्ही सत्तेत असलो तरी बाळासाहेबांच्या शिकवणीनुसार आम्ही हे आंदोलन करत राहणार. माननीय आनंद दिघे साहेबांनी 85 साली हे घंटानाद आंदोलन चालू केलं, ते आज तागायत. त्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि आता आम्ही आज माननीय गोपाल लांडगे साहेब, प्रकाश पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली Kalyan शहर शाखा हे आंदोलन करत आहेत. आमची एकच मागणी आहे, त्यांचे नमाज चालू असताना आम्हालासुद्धा हिंदूंना मंदिरात प्रवेश द्यावा, ही आमची मागणी आम्ही ठामपणे मागितलेले, मांडलेले आहे आणि तिचा विचार करावा असं आम्ही दरवर्षी सांगतो, परंतु प्रशासन कुठलंही सहकार्य करत नाही. त्यामुळे सत्तेत असूनसुद्धा आम्हाला हे आंदोलन करावं लागतं.